नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या साबुदाणा आणि कच्च्या बटाट्यापासून पळी पापड्या. तर एकदम सोप्या पद्धतीने ह्या पापड्या बनवायला खूप सोप्या आहे. उपवासाच्या या पापड्या खायला खूप छान लागतात. तर रात्रभर इथे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि साबुदाणा बुडेल एवढं त्याच्यामध्ये पाणी ठेवलं. छानपैकी साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. तर बघा मस्त मऊसूत असा साबुदाणा भिजलाय. तर ह्या ग्लासने मी 3 ग्लास इथे साबुदाणा घेतलेला आहे. अगोदर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बुडेल इथपर्यंत पाणी ठेवायचं आणि रात्रभर भिजून द्यायचं. छानपैकी साबुदाणा भिजलेला आहे, अगदी मऊसूत असा झालेला आहे आणि डबल फुललेला देखील आहे. आता साबुदाणा आपण साईडला ठेवूया आणि कच्चे बटाटे घेतलेले आहेत, आपल्याला हे धुवून किसून घ्यायचे. तर त्या अगोदर आपण गॅसवरती पाणी ठेवून घेऊया. तर एक मोठं पातेलं घेतलंय, तुम्ही कढई घेऊ शकता, पातेलं घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला 1 ग्लासाला 5 ग्लास असं पाणी घ्यायचंय प्रमाण. तर 15 ग्लास इथे मी पाणी मोजून घेतलेलं आहे. 15 ग्लास पाणी ठेवायचं, आपण 3 ग्लास घेतले त्याच्यासाठी 15 ग्लास आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. गॅसवरती पातेलं ठेवून घेतलंय. पुन्हा एकदा सांगते, इथे मी 15 ग्लास म्हणजे 1 ग्लासाला 5 ग्लास असं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. अगदी योग्य प्रमाण आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण आता बटाटे साळून घेऊया. तर बटाट्याची साल काढून घेऊया आणि साईडला मी परातीमध्ये पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे ठेवायचे. पाण्यामध्ये जर ठेवले नाही लगेच तर ते काळे पडतात. साळून घेतले की लगेच पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते अजिबात काळे पडणार नाहीत. साबुदाणा आणि कच्च्या बटाट्याचा किस घालून अगदी मस्त खुसखुशीत असे हे पापड तयार होतात, खायला खूप छान लागतात. उपवासाला हे पापड तुम्ही तळू शकतात, अगदी भन्नाट तयार होतात आणि बनवायला देखील खूप सोपे आहेत. आता बटाट्याची साल काढून घेतली आपण, पाण्यामध्ये हे बटाटे ठेवलेत. त्याच पाण्यामध्ये आपण आता किस तयार करून घेऊया. तर किसनी घेतली तर किसनीला बघा एकदम बारीक असे होल आहेत, मध्यम आहेत आणि एक मोठे आहेत. तर मोठे याच्यावरती होलावरती आपण किस तयार करून घेऊया. अगदी मस्त असा किस तयार होतो. जी अगदी बारीक बाजू आहे त्याच्यावरती किस करायचा नाही, मध्यम आहे त्याच्यावरती नाही. आपण मोठ्या बाजूने जे मोठे होल आहे त्याच्यावरती किस करून घेतलाय आणि मस्त किस तुम्ही बघू शकता खाली ताटामध्ये. आता संपूर्ण बटाट्याचा किस आपण करून घेऊया. किस तयार करून झालेला आहे. तर बघा मस्त एक सारखा असा जाडसर किस आपला इथे तयार झालेला आहे. अगदी बारीक याने किस करायचा नाही. तर बघा अशा पद्धतीने किस तयार झाला आहे. आता आपल्याला हा किस छानपैकी 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. पाणी तुम्ही बघू शकता. तर 2 पाण्याने छानपैकी किस आपण आता धुवून घेऊया. हे संपूर्ण पाणी काढून टाकू. 2 पाण्याने किस आपण छानपैकी धुवून घेतल्यानंतर पुन्हा कढईमध्ये आपण पाणी घातलंय, किस बुडेल इथपर्यंत, म्हणजे तो काळा पडणार नाही. आता हे साईडला ठेवू. पाणी गरम झालंय तर गॅस इथे फुल ठेवलं होतं, पटकन पाणी गरम झालं. आता याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं जाडसर वाटण तयार करून घेतले. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. लाल मिरच्यांचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं, ते सुद्धा घालू शकता. तर मोठे 2 चमचे याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीचं जाडसर करून घेतलेलं वाटण घातले. चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. हिरव्या मिरच्या जास्त तिखट नव्हत्या तर मी थोडंसं जास्त घातले. आता पाणी गरम झालेलंच आहे तर आपण याच्यामध्ये लगेच साबुदाणा घालून घेऊया.
संपूर्ण साबुदाणा आपण गरम पाण्यामध्ये घालून घेतलाय. गॅस आता पुन्हा आपण फुल केलाय. उकळी येऊपर्यंत आपण गॅस फुलच ठेवूया आणि नंतर गॅस कमी करू. तर बघा छानपैकी उकळी आली. गॅस आता कमी करायचा आहे आणि आपल्याला हे साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. गॅस आपण आता मध्यम ठेवूया आणि सतत मिक्स करत राहिल्यानंतर बघू शकता 10 मिनिटांमध्ये साबुदाणा अशा पद्धतीने घट्टसर झालेला आहे आणि बऱ्यापैकी शिजलेला देखील आहे. अजून आपण एक 4-5 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर जवळ 15 मिनिटं आपण शिजवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण साबुदाणा घालतो त्यावेळेस लगेच बटाट्याचा किस घालायचा नाही, मग त्याचा संपूर्ण गाळ होऊन जाईल. सगळ्यात शेवटी आपल्याला साबुदाणा चांगला शिजत आला की 15 मिनिटं आपल्याला साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आणि 15 मिनिटाच्या नंतर आपल्याला पाण्यामधून किस काढून घ्यायचा आणि साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचा, छानपैकी एकत्र करून घ्यायचं. गॅस इथे मध्यमच ठेवलेला आहे. अजून आपण एक 7-8 मिनिटं छानपैकी शिजवून घेऊया. असं केल्याने काय होतं की जो आपण किस करून घेतलाय तो छानपैकी पापड्यांमध्ये दिसतो आणि खायला देखील खूप छान लागतो. आपण जर सुरुवातीलाच लगेच जर बटाट्याचा किस घालून घेतला तर त्याचा संपूर्ण गाळ होऊन जाईल आणि तो कुठेही बटाटा आपल्याला दिसणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सगळ्यात शेवटी बटाटा घालून घेतला आणि छानपैकी पुन्हा एक 7-8 मिनिटं शिजवून घेतले. मस्त बटाटा इथे शिजलेला आहे आणि बघा अशा पद्धतीने साबुदाणा आणि बटाट्याचं एक जीव असं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात बटाटा एकीकडे आणि साबुदाणा एकीकडे असं होत नाही, दिसत नाही. तर बघा आता आपण हे मिश्रण झालेलं आहे छानपैकी पळी पापड्या बनवण्यासाठी. आता गॅस बंद करूया. गॅस बंद केलाय आणि तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर असं आपण हे शिजवून घेतलेलं आहे. आता ह्या पापड्या मी घरामध्येच बनवणार आहे. फॅन चालू केलाय आणि इथे मी कागद टाकून घेतला, याच्यावरतीच आपण आता ह्या पापड्या बनवून घेऊया. तर छानपैकी पापड्या सुकतात. घरामध्ये जरी बनवल्या, तुम्हाला जर उन्हामध्ये बाहेर बनवायची जर सोय नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरामध्ये सुद्धा बनवू शकता. एक दिवस संपूर्ण फॅनखाली सुकवून घ्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे ऊन पडतं त्या उन्हामध्ये जरी तुम्ही एखाद्या टोपलीमध्ये ठेवल्या तरी देखील वाळतात. याच्या अगोदर पण मी बटाट्याच्या पापडाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि भाजून वाटून घेतलेल्या साबुदाणे आणि बटाट्याचे देखील पापड बनवलेले आहेत, त्याचे ते देखील व्हिडिओ मी शेअर केला, तो देखील तुम्ही नक्की बघा. तर ते पापडसुद्धा मी घरामध्ये फॅन खालीच बनवले आणि त्याच्या फॅन खालीच एक दिवस संपूर्ण सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवले तर ते देखील छानपैकी वाळले होते. तर हे पापडसुद्धा मी घरामध्येच पळी पापड जे आहे ते घरामध्येच बनवून घेतले आणि हे सुद्धा छानपैकी एक दिवस संपूर्ण आपण फॅनखाली सुकवून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण पळी पापड आपले इथे बनवून झालेले आहेत. मस्त गोल आकारामध्ये आपले पळी पापड बनवून तयार झालेले आहेत. आता हे संपूर्ण दिवसभर आपल्याला फॅनखाली असे सुकवून घ्यायचे. तर छानपैकी पळी पापड आपले इथे रेडी झालेले आहेत. 3-4 तासानंतर आपण याला पलटी करून घेऊया आणि दुसरी बाजू देखील छानपैकी सुकवून घेऊया. तर बघा दुसऱ्या दिवशी मी सकाळी 2-3 तासासाठी उन्हामध्ये ठेवले होते. सकाळी जे ऊन पडतं त्या उन्हामध्ये 2-3 तासासाठी ठेवले. छानपैकी इथे पापड तर मस्त पापड हे वाळलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपण 2-3 तासासाठी ठेवले होते पण छानपैकी ते वाळलेले आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने आपले साबुदाणा आणि कच्च्या बटाट्याचे छानपैकी पापड इथे तयार झालेले आहे. तुम्ही पापडे देखील म्हणू शकता किंवा पापड देखील म्हणू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपले पापड इथे तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. खूप छान असे उपवासाचे आपण इथे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड केलेले आहेत. आणि आपण जो किस घालून घेतला होता तुम्ही बघू शकता पापडीवरती छानपैकी हा किस आपला दिसून येतोय. तर आता तेल गरम झालेलं आहे, मी तुम्हाला तळून दाखवते. पापड अगदी मस्त असे झालेले आहेत. खूप मोठे कढई भरून असे पापड होत नाहीत, पण हे पापड खायला खूप छान लागतात. उपवासाचे पापड आहेत. नक्की या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा आणि उपवास असला की 4-5 पापड्या तळून खाल्ल्या तरी पोट भरेल अशा पद्धतीचे आपले इथे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड झालेले आहेत. मस्त फुललेले आहेत आणि अगदी सुरेख ढिसूर अगदी खुसखुशीत असे झालेले आहेत. खायला खूपच छान लागतात. तेल गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती छानपैकी आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. अजिबात तुम्ही बघू शकता मस्त पांढरा शुभ्र असा कलर आहे, अजिबात लालसर झालेले नाहीत पापड्या. तर बघा, मस्त अशा पापड्या आपल्या इथे उपवासाच्या तयार झाल्यात. आणि आपण जो किस घालून घेतलाय ना अगदी तो छानपैकी पापड्यांवरती दिसतोय. तर खूप सुरेख अशा पापड्या झाल्यात, अगदी खुसखुशीत अशा या पापड्या झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील उपवासाच्या पापड्या नक्की बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने आपण झटपट अशा फॅन खाली इथे उपवासाच्या पापड्या बनवलेल्या आहेत. तर एकदम सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतात. एकटे म्हटलं तरी देखील बनवू शकतात, इतक्या सोप्या पद्धतीने आपण या पापड्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.